नमस्कार मित्रांनो, मी राहुल सगळ्यांचं स्वागत करतोय. गणपतीची तयारीनंतर मी काही व्हिडिओज बनवले नाही. पहिला दिवस तर आपला गेला आहे, आज दुसरा दिवस आहे. तर आता आरती करून झाली आहे, तर मी आता मस्तपैकी नाश्ता करतो, त्यानंतर मग Login करू. आता मला जसं टाईम भेटेल मी तसं Login करायचा प्रयत्न करणार आहे. मग सगळ्यात पहिले मी आमची बाप्पाची मूर्त दाखवतो आणि डेकोरेशन दाखवतो आणि त्यानंतर मग आपण Login करूया. हे बघा, हे आमचे गणपती बाप्पा. आणि काही ह्या प्रकारे आम्ही डेकोरेशन केलं आहे एका दिवसात. तर त्याच्यामुळेच आधीचा व्हिडिओ मला टाकता नाही आला, वेळ नाही भेटला, बस एवढंच आहे. कसं वाटलं डेकोरेशन एकदा कमेंट करून सांगा मला. आणि मी आहे ना निघतो आता. कॅब तर बुक केली आहे सरने, पण कॉल उचलत नाही आहेत. बघूया काय होत आहे. सर, आपने कैब बुक किया था, मैं नीचे आ चुका हूँ.
हाँ, गेट पे है कि बाहर?
मैं गेट के बाहर ही हूँ. बिल्डिंग का नाम मेंशन नहीं है वैसे.
हाँ, बट कौन सा इन क्या आउट पर?
मेरे राइट साइड में श्री शंकर हाइट्स करके एक बिल्डिंग है.
हाँ, ठीक है, फिर रुको.
ठीक है, ठीक है, ठीक है. ऑलमोस्ट 10 मिनटं झाली, कस्टमर आलेच नाही. मी कॉल केला तर ते बोलतायत की मी लिफ्टमध्ये आहे. ठीक आहे, आता काय वाट बघूया. पहिली ट्रिप झाली आहे कंप्लीट. आता मी सध्या आहे वाशीमध्ये, वाशी सेक्टर 25, जनता मार्केट रोडच्या आसपासच आहे. इथून बघूया एखादी ट्रिप भेटते का नाही ते. रॅपिडो पण चालू केलंय, कशामध्ये काहीही वाजत नाहीये. आणि या ट्रिपचे आपल्याला भेटले 16 किलोमीटरचे 269 रुपीज.
आता मी आहे BKCमध्ये. मला वाशीवरून टर्मिनल 2ची ट्रिप लागली होती रॅपिडोमध्ये. 15 रुपये पर किलोमीटरचा रेट भेटला. मग रॅपिडोमध्ये 397 रुपीज भेटल्यानंतर मी थोडासा वाट बघत होतो की ट्रिप लागावी, पण काय ट्रिप लागली नाही. विचार केला की जिथून आपल्याला माहिती आहे कन्फर्म की ट्रिप लागते नवी मुंबई साईडची, मग तिथे येऊन बसावं. म्हणून मी आता जस्ट BKCमध्ये आलो आहे. इनफॅक्ट बेलापूरची ट्रिप लागली पण होती मला उबरमध्ये, पण ॲक्सेप्ट केली तर ती मॅचिंगमध्ये आली आणि मला भेटली नाही. सॉरी, बेलापूरची नाही, वाशीची ट्रिप होती 16 किलोमीटरची, पण आपल्याला भेटली नाही. तर आता आपण वाट बघू. BKCमध्ये बराच वेळ आपण वाट बघितली.
शेवटी उबर गोचा ऑप्शन अनेबल केला आणि एक आपल्याला ट्रिप लागली BKCमधून. BKCमधून डायरेक्ट लागली खांदा कॉलनी, पनवेल. तर आता मी ॲक्च्युलीमध्ये तिथेच आहे, खांदा कॉलनीमध्येच आहे. जस्ट कस्टमरला ड्रॉप केलं आहे आणि मी तिथेच गाडी पार्क करून वाट बघतो एक चांगल्या ट्रिपची. डोंबिवलीच्या ट्रिप लागत आहेत, पण मी डोंबिवलीला जाणार नाही. I am so sorry. भयंकर ट्रॅफिक असेल शिलफाट्याला. जो रेट आपल्याला दिला आहे तो 460 रुपयाचा रेट दिला आहे 33 किलोमीटरला. तर हा रेट उबर गोचा आहे, गो सेडनचा असता तर थोडा जास्त असता, बट ठीक आहे. आपण तिकडून आता निघालो आहे. ट्रॅफिकचा एरिया माहोल झाला आहे तिथे. येतानाच मला मला तिकडून इकडे यायला बरोबर एक तास लागला. 4:15 वाजता निघालो होतो, 5:15 वाजतात आणि आता लोकल लोकलच आपण बघू, पण ट्रिप लागल्या पाहिजेत. उबर तर भाई पूर्ण शांत आहे. रॅपिडोला चालू करूया आणि बघूया पुढे कसं काय नियोजन आहे ते. आता मी आहे वाशी. वाशीमध्ये इथे कुठे हॉस्पिटल आहे, तिथे मी आहे. मला एक ट्रिप लागत होती सीवूड्सची, पण उचलता उचलता ती ट्रिप गायब झाली. मग आता मी वाट बघतोय. टाईम होत आहेत 6:30 वाजता आहेत. आज इतका ट्रॅफिक नाही आहे जितका मला वाटलं होतं की आज ट्रॅफिक असू शकतो. सो इथं 10-15 मिनटं थांबेल, मग त्यानंतर मग आपण ना मॉल बिलच्या साईडला थोडंसं जायचा प्रयत्न करू. आणि इथे जागा आहे पार्किंगला म्हणून थांबलो आहे. आणि इथून जर सीवूडच्या ट्रिप लागते त्याचा अर्थ लागू शकतात आपल्याला चांगल्या ट्रिप्स. तर या ह्याच्याने आशेने थांबलो आहे. रॅपिडो वाजतोय, वसई विरार वगैरे लागताय ट्रिप्स. हे बघ, कल्याण बिल्याण 3.5 किलोमीटर लांब आहे वाशी रेल्वे स्टेशन, कारण तिथूनच पिकअप आहे कल्याण बिल्याण साईडला. नाही बाबा, आपल्याला त्या साईडला जायचं नाही आहे. भांडूप मुंबईमध्ये एंटरच व्हायचा नाही आहे बाई, ट्रॅफिकवाला सीन होईल.
आधीच्या व्हिडिओमध्ये थोडासा ग्लिच होता, त्याच्यामुळे मला परत ही व्हिडिओ बनवायला लागतोय, म्हणजे क्लिप. तर आता मी घरी आहे सध्या. टोटल आपली गाडी चालली आहे 156 किलोमीटर, 750 रुपयाचा CNG गेला आहे आणि 1995 रुपयाची अर्निंग आहे टोटल. जो टाईम आपण दिला आहे तो 6:30, 5:30 ते 6.5 तासच दिला आहे, कारण 12 ते 4च्या मध्ये आपल्याला एकही कुठली ट्रिप लागली नाही. आणि मी कसं आहे की मी रिस्क नाही घेतली, म्हणजे लागत होत्या ट्रिप मला, पण मी ॲक्सेप्ट नाही केलं. लोकल लोकल होतात आणि 90% अंधेरी, 10% कल्याण डोंबिवली असा तसा उलटा सुलटा ट्रिप लागत होत्या. तर मला असं वाटलं की यार त्या साईडला नको जायला. कॉन्फिडन्स होता आणि 4 तास BKCमध्ये आपण वाट बघत होतो. सो या प्रकारे आपला आजचा दिवस इथेच संपतो आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.